झाले, 9:30 9:45च्या आसपास. आणि विराजला मी झोपवले आणि त्याला मी 9 9:30च्या आसपास. हॅलो, मी वर्षा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत. विराज पण शाळेतून आलाय, तो 4ला शाळेतून येतो. आणि आज मी म्हटलं चला इव्हनिंगचं रुटीन शेअर करावं. आणि घरामध्ये आम्ही तिघंच असतो, मी, विराज आणि आरव तिघं असतो. तर तिघांचं असं घरात लहान मुलं असल्यामुळे वेगवेगळ्या टायमिंगला वेगवेगळं रुटीन असतं. म्हणजे कधी आज असतं तर उद्या तसं असं फिक्स टाईम काही नसतो की ह्या टायमिंगला मी हेच काम करते म्हणून. पण आज जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आज दुपारी ना मला भांड्यांचा खूप कंटाळा आला होता, तर मी दुपारच्या जेवणाची भांडी वगैरे घासलीच नव्हती. म्हटलं होतं इव्हनिंगला चहा वगैरे झाल्याच्यानंतर घासू आपण भांडी. आणि मग तेच मग लागले होते कामाला. संध्याकाळचा चहा घेतला आणि चहा घेतला, परत विराजच्या शाळेचा डब्बा पण होता ते काही, आणि दुपारच्या जेवणाची भांडी वगैरे अशी सगळेच मिळून इव्हनिंगला पूर्ण भांडी घासून घेतली. आणि आताच पूर्ण ठरवलं की चांगला किचन ओटा पूर्ण क्लीन करून घ्यावा, कारण का रात्री स्वयंपाक झाल्याच्या नंतर रात्री मग आता दोघां तिघांचेच थोडेच भांडे राहणार घासायला. त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच भांडे घासून घेतल्याच्या नंतर पूर्ण किचन ओटा पूर्ण क्लीन चांगला करून घ्यावा, फरशी वगैरे किचन ओट्यावरची वगैरे ते सगळं चांगलं क्लीन केलं म्हणजे रात्रीला भांडे घासताना जास्त काही ताण नाही राहणार. आणि तसंच मग पूर्ण ओला कपडा करून पूर्ण किचन. आणि आज दुपारी उशिरा जेवण झालं होतं, त्याच्यामुळं काही एवढी काही भूक पण नव्हती. तेच मग विचार चालू होता आता स्वयंपाक काय बनवावा म्हणून. आणि मग परत कामं पण बाकी होती, तर चला म्हटलं अगोदर क्लिनिंग करून घ्यावी. आणि विराज शाळेतून आला ना की आरव आणि विराज डेली म्हणजे त्यांचं रुटीनच आहे की ते डेली थोडा वेळ बाहेर खेळतात आणि तेवढ्या वेळामध्ये मी माझी काही जी काही कामं असतील ती करून घेते. जेव्हा विराज शाळेत जातो तेव्हा दिवसभर आरव घरातच असतो, तो एवढा काही बाहेर जात नाही. पण जेव्हा त्याचा दादा शाळेतून येतो तेव्हा त्या दोघांनाही बाहेर खेळायचं असतं. मग ते बाहेर खेळत होते आणि मी घर आवरायला घेत होते. आता लहान मुलं म्हटल्याच्या नंतर तुम्ही समजू शकता की किती काही असतं घरामध्ये, पसारा जिकडे तिकडे मुलांनी केलेला असतो, वह्या पुस्तकं वगैरे जे काही ड्रॉइंगचे बुक वगैरे. मग तेच मी आवरत होते, सगळा पसारा वगैरे क्लीन करत होते. आणि आज दुपारी मी थोडीशी झोप पण घेतली होती, त्याच्यामुळं बेडरूममध्ये पण थोडासा पसारा झाला होता, ब्लँकेट वगैरे तेही सगळं आवरून घेतलं. आणि नंतर झाडू वगैरे घेतला मारायला. आणि दिवसभर ज्यांच्या घरात लहान मुलं असतील ना ते नक्कीच रिलेट करतील, दिवसभरामध्ये कितीच वेळेस झाडू मारावा लागतो. म्हणजे तेच आपल्यालाच लक्षात नसतं आज किती टाईम झाला झाडू मारून, किती वेळेस मारला तर.
आणि तेवढ्यात एक ताई आल्या होत्या, त्यांना ॲब्रो करून घ्यायच्या होत्या. मी पार्लरचं पण काम करते आणि टेलरिंगचं पण काम करते, घरीच करते. माझ्याकडे पार्लरची चेअर नाही आहे, कारण का इतकं काही चालत नाही घरगुती असल्यामुळे. त्याच्यामुळे मी म्हटलं एवढे लगेच इन्व्हेस्ट नको करायला पैसे त्याच्यामध्ये. आणि ज्यांना आवडतं माझ्याकडून ॲब्रो करायला ते येतात, तर त्यांना असं काही नसतं की तुमच्याकडे चेअरच नाही, हेच नाही. ज्यांना आवडतं ते येतात माझ्याकडे ॲब्रो करायला. आणि नंतर लगेच दिवाबत्तीचा टाईम झाला होता, अगरबत्ती वगैरे लावली, बाहेर तुळस आहे, तुळशीला एक लावली आणि घरात एक लावली. आणि स्वयंपाक करायचा होता तर बेडरूमचा दरवाजा बंद करत होते तिकडे मेन डोअरचं आणि बेडरूमचं असं एकच कनेक्शन आहे आमचं, त्याच्यामुळं सगळे डोअर वगैरे बंद करून घेतले किचनमध्ये, कारण का ते मांजर वगैरे काही घरात येऊ शकते म्हणून. आणि नंतर आरवचं चालू असतं असं, मी नेमकं काम काही करू लागले की त्याचं असंच काहीतरी मध्ये मध्ये चालू असतं. आणि ह्या सगळ्या कामांमध्ये ना म्हणजे संध्याकाळचे अगदी 4 वाजू का 5 वाजू हे वेळ आणि डायरेक्ट रात्रीचे 9-10 एवढे 4-5 तास ना कसे जातात ना काही समजत नाही, एवढे फटाफट जातात ना. आणि कामं म्हणजे हाताला काही दमच नसतो, कामं चालूच असतात, परत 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 रिपीट रिपीट तेच कामं केल्यासारखे वाटतात.
मग डाळ भाताचा प्लॅन झाला, डायरेक्ट फोडणीची डाळ बनवणार होते, मूग डाळ बनवणार होते फोडणी देऊन. आणि मी ना अगोदर कटिंग करायची आणि नंतर गॅसवर जे काही आपली कढई असेल, कुकर असेल असं ठेवायचं, असं नाही करत मी, डायरेक्ट ठेवून देते स्लो गॅसवर.
आणि आता लगेच मग ठरलं होतं की मुगाचं वरण आणि भात बनवून घ्यावा. आणि म्हणजे मुगाचं वरण जास्त काही तिखट नाही ते बनवणार मी.
आणि कारण का एक मिनिटही लागत नाही कांदा वगैरे कट करायला.
आणि असंही आमच्या घरात जास्त तिखट बनवलं जात नाही, कारण का मुलं असल्यामुळं.
मग मी स्लो गॅस केला, त्यावर कुकर ठेवला, तेल वगैरे टाकलं आणि स्लो गॅसवर ठेवलं ना आपली कटिंग होईपर्यंत चांगलं तेल गरम होऊन जातं.
आणि मग मुगाचं वरण घेतलं बनवायला. आणि मी ना ते असं नाही करत की अगोदर कटिंग करून घ्यायची आणि नंतर मग जे काही गॅसवर आपल्याला कढई असेल, कुकर असेल ठेवायचं.
मग कांदा कट केला आणि हिरवी मिरची पण एक दोनच टाकणार होते, कारण का लहान मुलं असल्यामुळं मग जास्त काही तिखट करायला जमत नाही.
मी स्लो गॅसवरती जे काही असेल, कुकर असेल, कढई असेल ते ठेवून घेते. त्यामध्ये तेल जेवढं घालायचं तेवढं घालते आणि कटिंग करायला घेते.
आणि आता ती तशी सवय झाली की एक दोन मिरचीमध्ये स्वयंपाक बनवायचं.
म्हणजे कसं ते कटिंग होईपर्यंत ना तेल गरम होऊन जातं.
मग भात बनवून घेतला, भाजी बनवली आणि अचानक मग आमचा शिऱ्याचा पण प्लॅन झाला होता आणि ते म्हटलं होतं नंतर जेवणाच्या टायमिंगला करावा.
आता डेलीची सवय झाली आहे त्याच्यामुळं ना काही कटिंग करायला जास्त वेळ नाही जात, जेवढा काही वेळ लागतो तेवढ्या वेळामध्ये तेल गरम होऊन जातं. आणि आता बाहेर एवढा काही अंधार झाला होता तर तेच वरती मी जात होते लाईट लावण्यासाठी.
आणि ना आता हे एक नवीन काम आहे, वरती ना लाईट बंद केलेला आहे आणि मग खूप अंधार होतो दारामध्ये बाहेर, त्याच्याचमुळं मग वरती गेले होते लाईट लावायला.
आता वरती फॅमिली राहतात रेंटनी, पण त्यांना कितीही सांगा त्यांच्या काही लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मग डेली मलाच जावं लागतं ते.
वरती रेंटनं फॅमिली राहतात, पण त्यांना किती सांगा ते काही लावतच नाही, त्यांच्या लक्षातच राहत नाही, म्हणून मग मला तेच डेली करावं लागतं.
आणि आता विराजचा अभ्यास घ्यायचा होता मला आणि आरव काही अभ्यास करू देत नाही, त्याच्यामुळे मग त्याला आईकडे पाठवलं.
आणि विराजचा अभ्यास घ्यायचा होता, त्याच्यामुळे मग त्याला माझ्या आईकडे पाठवला आरवला, कारण का तो अभ्यास करू देत नाही, खूप डिस्टर्ब करतो, म्हणून आईला म्हटलं होतं त्याला घेऊन जा थोडा वेळ तुझ्याकडे.
आणि म्हणजे ते थोडंफार डिस्टर्ब खूप करत राहतो त्याच्यामुळं. आणि मी ना अगोदर सुरुवातीला ॲज अ टीचर पण जॉब केलेला आहे मी, त्याच्यामुळे मग टीचिंगचं आहे थोडंफार नॉलेज मला, त्याच्यामुळे मग मी विराजचा अभ्यास घरीच घेते.
आणि मग लगेच मग मी विराजच्या अभ्यासाला बसले.
त्याला आरव जेव्हा लहान होता, म्हणजे लहान म्हणजे आताही लहानच आहे तो, 1 वर्षभराचा होता, तेव्हा मी त्याला ट्युशन लावलं होतं.
आणि मी पहिल्या अगोदर ना
पण मग खूप त्याचं ना खूप त्याची परेशानी होऊ लागली, कारण का शाळेत जा, परत शाळेतून आलं की लगेच ट्युशनला जा, आणि मग तो खूप बोर होऊन जाऊ लागला. आणि मग मला ते काय तसं बरं नाही वाटू लागलं, मग त्याच्यामुळं मग त्याचं ट्युशन बंद केलं. आणि आता मी आता घरीच त्याला शिकवते. आरवला थोडंफार कशामध्ये थोडं बिझी करते, काय खेळणी वगैरे देऊन किंवा आईच्या इकडे वगैरे पाठवते आणि तेवढ्या वेळामध्ये मी त्याला अभ्यासाला देते.
आणि आता त्याला पण ती सवय झाली आहे, त्याच्यामुळे तो पण त्याचा त्याचा अभ्यास करतो. त्याला थोडंफार समजावून सांगितलं की मग तो त्याला लक्षात येतं आणि जेव्हा काही अडचण येईल तेव्हा तो मला विचारतो की ह्याचं काय करायचं, त्याचं काय करायचं म्हणून. मग ते चालू होतं आमचं, थोडे इंग्लिशचं टीचिंग चालू होती त्याची. त्याचा अभ्यास वगैरे घेतला आणि त्याने मला सांगितलं की मी आज शिरा बनव म्हणून खायला. मग मी त्याला तेच सांगत होते, हे हे तू करून घे. आणि मग मी लगेच लागले, मग किचनमध्ये गेले, शिरा वगैरे बनवून घेतला. आणि ना आता हे यूट्यूब झालं म्हणजे कुठलंही नवीन क्षेत्र असलं ना की आपल्याला त्या कामाची सवय नसते आणि त्याच्यामुळे बरेचसे गोंधळ होऊन जातात. असंच काही आता मी हल्ली ना तेच नोटीस करते, बरेचसे असे काही गोष्टी होतात की ना जे अचानकच होऊन जातात माझ्याकडून. आता जसं की मला आता शिरा बनवायचा होता आणि मी ते शूटिंगच्यासाठी मोबाईल वगैरे सेट केला होता. एवढ्या ह्याच्यामध्ये ना माझ्या लक्षातच नाही आलं की अरे आपल्याला रवा भाजायचा बाकी आहे, आपला आपण रवा कच्चाच ठेवला आहे म्हणून. आणि तूप माझ्याकडचं संपलं होतं, कारण का काल परवाच मी मेथीचे लाडू बनवले तर आणि त्याच्यासाठी मग ते तुपाचा वापर झाला होता म्हणून तेलातच आज शिरा बनवला. आणि ना मी त्या शूटिंगच्या ह्याच्या चक्करमध्ये ना विसरूनच गेले की रवा पूर्ण प्रॉपर असा ते नाही का वास सुटेपर्यंत आपण ठेवतो तसा काही झालाच नाही. आणि म्हणून हे असा माझा रवा <laughs> शिरा काही झाला होता, पूर्ण व्हाईट व्हाईट झाला होता. पण आता छान लागत होता, पण तरी आता छान तर म्हणणंच आहे म्हणा. आणि मग लगेच जेवायला घेतलं आम्ही, जेवण करून घेतलं. आणि आज आरवला काही भूक नव्हती, तो म्हणत होता नाही मला नाही जेवायचं म्हणून. मला माहीत होतं थोडा उशिरा जेवेल म्हणून तो आमच्यासोबत काही जेवला नाही, थोडाफार शिरा खाल्ला त्याने. आणि त्याचे ना खाण्याचे खूपच नाटकं येतं त्याला ना, हे म्हणजे नेहमी असतं की हे नको ते नको, ते बनव ते बनव, समजत काही नाही, पण मग सगळं असतं त्याच्या डिमांड चालू की हे खायचं ते खायचं. आणि आता हे नवीन काहीतरी शिकले जय हिंद करायचं. जेवण वगैरे झाली, सगळा पसारा वगैरे घेतला आवरून आणि मग जी काही 2-4 भांडी होती ती घेतली घासायला, कारण का सकाळी लवकर स्कूल असतं आणि मग नंतर ते सगळं किचनवर पसारा वगैरे झालेलं ते काही बघायला व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला. आणि ते डेलीचंच आहे माझं रुटीन की रात्रीला कितीही उशीर होऊ मी डेली किचन वगैरे आवरते. पूर्ण किचन क्लीन केलं ना म्हणजे ते एक छान एकदम मनाला अशी छान वाईब येते. आणि किचनमध्ये खूप अस्तव्यस्त असेल, खूप पसारा असेल ना, ते स्वतःलाच बघायला नाही बरं वाटत. आणि मी जेव्हा भांडे घासत होते ना, असं काही ह्या दोघांची मस्ती चालू होती. किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि फेस वॉश करत होते, तेवढ्यात दूधवाले भैया आले ते आणि त्यांनी आवाज दिला. इतकं तसाच ओला चेहरा घेऊन जावं लागलं मला, कारण का मी त्यांना थांबा म्हणत होते आणि त्यांना काय ऐकायलाच येत नव्हतं. फेस वॉश करून घेतला आणि मॉइश्चरायझर लावलं. माझी काही एवढी काही खास स्किन केअर नसते, फेस वॉश आणि मॉइश्चरायझर. आणि तेवढ्या वेळामध्ये ना हे असा काही घोळ झाला. मी दूध न तापायला ठेवलं होतं आणि माझ्या लक्षातच नाही, पूर्ण दूध उतू गेलं. आणि मग नंतर आरव इकडे बसून चिवडा खातोय. आता जवळपास 9:45 झाले, 9:30 9:45च्या आसपास. आणि विराजला मी झोपवले आणि त्याला मी 9 9:30च्या आसपास झोपवते, कारण का सकाळी त्याची लवकर स्कूल असते आणि मग रात्रीला बराच वेळ जागी राहिलं की मग लवकर त्याला उठायला खूप परेशानी होते. आणि ह्याला आरवला मी मुद्दामून तिकडे जाऊ देत नाही, ह्याला नंतर अर्ध्या तासाने तिकडे घेऊन जाते बेडरूममध्ये, कारण का लगेच दोघांना पण सोबत घेऊन गेलं ना की मग परत दोघंजणं मस्ती करायला लागतात आणि मग तो पण झोपत नाही ना हा पण झोपत नाही. त्याच्यामुळं मग मी अगोदर विराजला झोपवते, ते अर्धा तासाच्या अगोदर झोपतो तो आणि नंतर मी अर्ध्या तासांनी आरवला घेऊन जाते झोपायला. म्हणजे मग तोपर्यंत तो चांगला गाढ झोपेत असतो, ह्याने आवाज केला तरी पण तो उठत नाही. आणि मग नंतर हा पण लवकरच झोपतो त्याला, कारण का वाटतं ना दादा झोपलाय आता मला पण झोपायचं आहे. आणि लाईट बंद केली ना की लगेच हा पण झोपून जातो. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, बाय.